नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस मध्ये सोलापूरमध्ये पंचवीस क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दरमध्ये चार हजार तीनशे पंचवीस. तसेच अमरावतीमध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीन दोनशे पस्तीस. तसेच नागपूरमध्ये दोनशे चौतीस क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे अडुसष्ट. तसेच राहुरीमध्ये आठ क्विंटल जास्तीत दर चार हजार एकशे पन्नास रुपये. तसेच कोपरगावमध्ये त्रेसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे नव्वद, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे साठ. तसेच आंबडवाडी गुजरीमध्ये चार क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार एकशे पंधरा, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे. तसेच शिरूरमध्ये एक क्विंटल जास्तीत दर चार हजार शंभर रुपये. तसेच लासलगाव निफाडमध्ये पांढरी soybean त्रेसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण चार हजार दोनशे पंच्याहत्तर. हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. Thanks.